नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, देवासमोर रडल्याने नक्की काय होते, चला तर मग जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. देवासमोर रडल्याने नक्की काय होते जाणून घेऊया. देवापुढे रडल्यानंतर नक्की काय होतं याबाबत तुम्हाला काय माहीत आहे का? फार कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की देवापुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे पाणावतात, आपोआपच डोळ्यातून पाणी वाहू लागते. अनेक येतात, लोक रडतात, देवापुढे नतमस्तक होतात. अशी परिस्थिती तेव्हा येते जेव्हा संपूर्ण माया आहे हे आपल्याला समजतं. आपण ज्यांना आपल्या जवळचं समजत असतो, आपल्या प्राणाहून जे आपल्या प्रिय होते, ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो, तो अशी आपल्या रक्ताशी माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात, म्हणजे आपण ज्यांच्यावर जीव ओवाळून टाकला तीच माणसं आपल्याशी संबंध तोडतात, आपल्या दुर्लोटतात, आपला द्वेष करतात, तेव्हा आपले लक्ष देतं की ज्यांच्यासाठी आपण हे जीवन खर्च केले, ज्यांच्या सुखासाठी आपण जपलो झिजलो, ते कधीच आपले नव्हते. आपला फक्त तो परमेश्वर आहे. मोहाच्या जाळ्यात आपण अडकलो गेलो आणि आपणच आपल्या माऊली आईला विसरून तिच्यापासून दूर गेलो. जे एखादी व्यक्ती देवासमोर रडते तेव्हा ती म्हणते की हे देवा, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवापुढे नतमस्तक होऊन जेव्हा तुम्ही रडता तेव्हा तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा खरा असतो. यावेळी कोणत्याही फसवणुकीची भावना तुमच्या मनामध्ये नसते, कारण हे शब्द थेट हृदयापासून बाहेर पडलेले असतात. ज्या व्यक्तीला या सगळ्याचा अनुभव येतो तोच व्यक्ती समोरच्या दिवशी कुरूप होतो. त्या व्यक्तीला वाटतं की साक्षात देव आपल्याकडे आपल्या आईचे रूपाने पाहत आहे. त्या व्यक्तीला असं वाटतं की देव त्याला म्हणत आहे की बाळा रडू नकोस, तू माझाच आहेस, तू जे काही बघत आहेस ते सर्व सहन करून अजिबात काळजी करू नकोस. सर्व माया आहे, संपूर्ण दुनिया खोट्याची आहे हे तुला समजत आहे, परंतु माझ्या वाटेने आहेस ना, तू माझा आहेस, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. तुझ्या मनामध्ये काही वाईट विचार सुरू असतील तर तू वाईट विचार करणं बंद कर. मित्रांनो, ही जाणीव फार कमी लोकांना होते आणि ज्यांना होते ते खरोखर नशीबवान असतात, कारण ते देवाशी एकरूप झालेले असतात. मित्रांनो, हा अनुभव जेव्हा एखाद्या व्यक्तीला येतो आणि ज्यावेळी ती व्यक्ती आपलं मागणं देवाकडे मागते त्यावेळी त्या व्यक्तीची मागणी लगेच पूर्ण होत असेल.
जर तुम्ही दुःखात असाल तर देव न कळत तुम्हाला त्या दुःखातून हळूवार बाहेर येण्याचा मार्ग दाखवतो. तर मित्रांनो, व दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुरंदराच्या मान्यतेने आधारावर दिली आहे. यामुळे कोणतीही अंधश्रद्धा व पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तशा गैरसमज करून घेऊ नये. तसेच आपले चॅनल त्याच्या सत्य आणि असत्यसोबत कोणताही दावा करत नाही. ज्या कोणाला लेखातील मुद्द्यांवर आक्षेप असेल त्यांनी सदर लेख मनोरंजन करून घ्यावा. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.